सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक एक हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एक हजार एकशे तेरा क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये जास्त जास्त दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक नऊशे तीस क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक पाच हजार सातशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे खेड चाकण आवक चारशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक एक हजार एकशे तेरा क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान